सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा बहिशाल विभाग आणि DADA PATIL MAHAVIDYALAYA यांच्या संयुक्त विद्यमानं तीन व्याख्यानांची जी एक व्याख्यानमाला असते, डॉक्टर बाबासाहेब जयकर व्याख्यानमाला, आणि त्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफत असताना आमचे सन्मित्र या रयत शिक्षण संस्थेनं प्रशासनाला दिलेला एक हिरा, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये प्राचार्यशिप गाजवत असताना आज त्या महाविद्यालयाला A+ पर्यंत जे स्थान प्राप्त झालेलं आहे त्याची पूर्वभूमी त्यांनी तयार केली, असे डॉक्टर एकनाथराव खांडवे, या व्याख्यानमालेच्या समन्वयक डॉक्टर कदम मॅडम, या ठिकाणी सभागृहामध्ये आमचे सर्व सहकारी मित्र आहेत, doctor Hipparkar sir, doctor Rodge sir, Shinde madam आहेत, भारती काळे मॅडम आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्यासाठी ही व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे असे सर्व तुम्ही आहात. सरांचं व्याख्यान चालू असताना मी जरा चेहरे न्याहाळत होतो. न्याहाळत होतो म्हणजे मला माणसांचे चेहरे वाचण्याची सवय आहे. पुस्तकं तर आपण वाचतोच, पण माणसं आपल्याला वाचता आली पाहिजे आणि जगण्याचा तो एक यशस्वीतेचा मूलमंत्र असतो. ज्याला माणसं वाचता येतात तो माणूस व्यवहारामध्ये शक्यतो अयशस्वी होत नाही, असं एक सूत्र आहे जीवनाचं. आणि हे चेहरे मी निहाळत होतो. सरांनी सुरुवात करतानाच सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक सिरियस असा भाव आहे असं एक भाष्य केलं आणि साहजिकच आहे, व्याख्यान म्हटलं की चेहऱ्यावर चिंतातूर जंतूसारखे आपले भाव हे प्रकट होत असतात. पण सर, मी एक मुद्दाम एक गोष्ट या ठिकाणी उद्घोषित करतो किंवा तुम्हाला सांगतो. आमचे हे थकले भागलेले जे विद्यार्थी आहेत हे परीक्षेच्या ताणामुळं शिनलेले असताना परीक्षेतून बाहेर पडल्या पडल्या त्यांच्या मनाला एक उल्हास यावा, एक चैतन्य यावं आणि उत्साही वातावरण व्हावं म्हणून आम्ही गत 4 दिवस कला आणि क्रीडा महोत्सव या ठिकाणी महाविद्यालयात घेतला आणि त्याच्यात ईच अँड एव्हरी स्टुडंटला सहभाग घेण्याच्या संधी दिल्या, जेणेकरून यांच्यातील मरगळ दूर व्हावी. आणि त्या पार्श्वभूमीवर आज ही व्याख्यानमाला आहे.
आणि परत विशेष पारितोषिक, असं हे सगळं भरगच्च असं नियोजन असताना व्याख्यानमालेसारखी गोष्टी मध्येच आली. त्यामुळं कदाचित आमच्या विद्यार्थ्यांना तसं वाटलं असेल. आणि एखाद्या विषयाचं व्याख्यान म्हटलं की बऱ्याचदा मागच्या पावलानं जाणारी मुलं जास्त असतात, कारण आज खरोखर सिरियसली ऐकून घेण्याची मानसिकता कोणाचीच राहिली नाही, आपली कुणाचीच नाही. आणि वास्तवामध्ये सिरियस होण्याची वेळ आहे. एकूण भारताचा जो काही आपण पट आपल्या डोळ्यासमोर ठेवला, 75 वर्षाचं वय असलेली, परिपक्व झालेली आणि अमृताच्या महोत्सवामध्ये पदार्पण करणारी आपली लोकशाही, ज्या अब्राहम लिंकननं आम्हाला हिची एक व्याख्या जी दिली आहे की to the people, by the people आणि फॉर the people, लोकांचं लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही. आणि अशी ही आपली भारतीय लोकशाही जी आहे ती परिपक्व झालेली आहे. पण परिपक्व होत असताना असं वाटायला लागलंय की खऱ्या अर्थानं प्रत्येकाला सिरियस होण्याची सुद्धा वेळ आहे. करताना सांगितलं की मुलांच्या व्यक्तिमत्वाला घडवणारं हे केंद्र आहे, कारण केवळ मनोरंजन नव्हे, केवळ कल्चरलच नव्हे, तर सर्वांगीण दृष्ट्या या मुलांच्या व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा म्हणून अनेक प्रकारच्या ज्या गोष्टी आपण या ठिकाणी राबवत असतो त्यातला हा पार्ट फार महत्वाचा आहे. कारण जर आपल्याला खऱ्या अर्थानं लोकशाहीची बूज राखायची असेल, आम्ही स्वतंत्र भारताचे लोक या लोकशाहीचे पंचप्राण आहोत आणि अशा आपल्या या लोकशाहीला जर उद्याच्या काळात टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला सशक्त होणं देखील गरजेचं आहे. केवळ हुल्लडबाजी करून आणि केवळ मजा म्हणून जीवनाकडे पाहून ही लोकशाही सशक्त राहणार नाही. कधी नव्हे ती वेळ आज आलेली आहे. हा विषय घेऊन या नवपिढीपुढे जे जाता आहात हा फार महत्वाचा आहे. तुम्ही काही जी उदाहरणं मांडलेली आहेत ती फार महत्वाची आहेत. म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासूनच खरं तर या देशाची झालेली जी वाटचाल आहे त्या वाटचालीमध्ये विशेषतः ज्यांनी देशासाठी रक्त सांडलं, ज्यांनी या देशाची वीण घट्ट करण्यासाठी जी घटना आम्हाला दिलेली आहे ती वीण घट्ट करण्यासाठी ज्यांनी रात्रीचा दिवस केला, वर्षानुवर्ष मेहनत घेऊन एक सुंदर अशी राज्यघटना आमच्या हातात दिलेली आहे, त्या सगळ्यांनी केलेला त्याग, त्या सगळ्यांनी केलेलं समर्पण, त्या सगळ्यांनी केलेले कष्ट आणि परिश्रम आणि स्वतःच्या आयुष्याचा, संसाराचा, मुलाबाळांचा, कुटुंबाचा, बायका पोरांचा विचार न करता ज्यांनी देश नावाची जी संकल्पना आहे ती रुजवण्याचं काम केलेलं आहे. की भारत माता की असं म्हटल्याबरोबर उत्स्फूर्तपणानं प्रत्येकाच्या आतून आवाज येत असतो जय नावाचा. ही देश नावाची संकल्पना रुजवण्यासाठी ज्यांनी अहोरात्र परिश्रम केलेले आहेत त्यांचे जे परिश्रम आहेत त्याची या पिढीला खरं तर आज नसते आणि जाण नसते. पण या स्वतंत्र भारताचे आम्ही लोक जो आहोत, आम्ही लोक म्हणून जी संकल्पना आहे जी या लोकशाही रुजवायचं, कारण लोक आणि शाही हे दोन शब्द एकत्र येऊन तयार झालेला हा शब्द आहे. आम्ही आदिलशाही म्हणतो, नादिरशाही म्हणतो, अमुकशाही म्हणतो, राजेशाही म्हणतो. शाही म्हणजे विशिष्ट व्यक्तीच्या अनुषंगानं असलेलं साम्राज्य किंवा राज्य. पण लोकांची शाही आहे, लोकांचं राज्य आहे आणि लोकांचं राज्य लोकांनी चालवत असताना लोक नावाची संकल्पना फार महत्वाची. आणि मग सर्व प्रकारचं मिळालेलं तुम्हाला स्वातंत्र्य. आज एकाच वर्गामध्ये लिंगभेद टाळून एका बाजूला मुली, दुसऱ्या बाजूला मुलं आणि एका रांगेत मुलं मुली सुद्धा, हा लिंगभेद टाळणारी गोष्ट, समतेचं सूत्र, या सगळ्या गोष्टींची जी परिपक्वता आहे आणि ही परिपक्वता असलेली जी लोकशाही बाळांनो तुम्हाला मिळालेली आहे ती इतकी स्वस्त मिळालेली नाही, इतकी सहज मिळालेली नाही, इतकी फुकट मिळालेली नाही. आणि म्हणून कधी नव्हे ती या लोकशाहीची वीण आता विस्कटते की काय असं चित्र आहे. अशा काळात खरं तर तुम्ही जे आहात तुम्ही महत्वाचे आहात. तुम्हाला या लोकशाहीसाठी झटावं लागणार आहे आणि तिची ही विस्कटू लागणारी वीण जी आहे ती विस्कटू नये यासाठी पुढाकार घ्यावा लागणार आहे. आणि त्यासाठी मग फक्त रंजन नव्हे तर थोडं सशक्त मस्तक असणं सुद्धा आवश्यक आहे. आणि म्हणून विचार प्रवणता हा सुद्धा या सगळ्यामधला एक पार्ट आहे. कोणत्याही गोष्टीला वैचारिक बेस जर नसेल तर त्याच्यातून विध्वंसकता किंवा ज्याला आपण विद्रुपता निर्माण होत असते. म्हणून आम्ही महाविद्यालयात ज्या विविध ऍक्टिव्हिटीज राबवतो त्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीच्या मागे एक विचाराचा बेस ठेवतो. कारण केवळ हुल्लडबाजी जर होऊ लागली तर उद्याच्या काळात सगळं भरकटलं जाईल. म्हणून विचाराचा बेस द्यायचा की एकीकडे आम्ही कल्चरल ऍक्टिव्हिटीज मध्ये भरपूर एन्जॉय करतो, आम्ही क्रीडांगणावर हुंदडत असताना भरपूर त्याच्यामध्ये पुढे जातो, पण ते करताना अशा व्याख्यानमालांच्या रूपानं, अशा काही उपक्रमांच्या रूपानं एक विचाराचा बेस देतो, एक मशागत करण्याचं काम करतो. बाळांनो, उद्याच्या काळातले तुम्ही या भारताचे जे काही सशक्त नागरिक म्हणून मतदान करणार आहात आणि हा मतदानाचा अधिकार ही लोकशाहीनं तुम्हाला दिलेली एक सर्वात मोठी जी देणगी आहे, ही देणगी जी आहे ती फुकट मिळालेली देणगी नाही, तिच्यासाठी अनेकांनी समर्पण केलेलं आहे आणि त्यासाठी आपण या लोकशाहीतले लोक म्हणून आपला अधिकार नीटपणे, रीतसर, व्यवस्थितरित्या भान ठेवून राबवला पाहिजे, वापरला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. कला आणि वाणिज्य या शाखेचे विद्यार्थी असल्यामुळं तुमच्या सिलेबसमध्ये सुद्धा ही गोष्ट आता आलेली आहे, कॉन्स्टिट्यूशन नावाची गोष्ट आता आलेली आहे. ह्या गोष्टी आता यायला लागल्या आहेत कारण त्याची निकड आहे, गरज आहे. आणि म्हणून आजच्या या पार्श्वभूमीवर झालेलं हे व्याख्यान फार महत्वाचं आणि मोलाचं आहे. त्यातून तुम्ही सर्वांनी काय घेतलं मला नाही सांगता येत, पण जे काही घेतलं असेल त्याचं तुम्ही निश्चितपणानं भान ठेवावं, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय कर्नाटक.